श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, ज्यांना रोज स्वामी चरित्राचे अध्याय वाचणे शक्य नसतील त्यांनी दररोज स्वामी अवतरणिका ऐकावी. स्वामींची अवतरणिका म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या अवतरणाबद्दलचे केलेले वर्णन आणि त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या कार्यापर्यंतचा प्रवासाचा आढावा घेणारा भाग. श्री स्वामी चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. प्रथम अध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धये देवतास्तवन आधार स्वामी चित्रास कोण हेची कथन केले ए. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोट प्रवेश केला, तेथेची महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हार राव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कार भार्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार, त्याचे वृत्त समग्र सहाव्या वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी स्वामी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारची ते सातव्या सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्या केले ए. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशम अध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा. बाळप्पाचा इतिहास भरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू. जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्या वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांचे गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांशरूप सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन 20व्या निर्धार. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलाये. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयु आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोना अंती मोक्षपद मिळो त्या. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री गुरुदेव दत्त. स्वामी चरित्र अवतरणिका संपूर्णम्.